हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे बुधवारचा, पाडव्याच्या दिवशीचा. तर सकाळी काय त्यांना ओवाळायला नाही जमलं, ते सकाळी लवकर गेले होते दुकानामध्ये. आणि मग आत्ता मी रुईला चालली होते, भैया आला होता घ्यायला, तर मग जाता जाता मी त्यांना ओवाळत होते. आज रुईला जाणार आहे मी. 3-4 दिवसांच्या सुट्ट्या आहेत संडेपर्यंत, तर राहणार आहे संडेपर्यंत. संडेला रिटर्न येणार आहे. भैया घ्यायला आला होता आणि आता ओवाळून वगैरे झालं की मग निघायचं आहे रुईला. राणी नाही येणार आहे आत्ताच, राणी सोमवारी किंवा मंगळवारी येणार आहे, कारण रविवारी तिच्या नंदेचा साखरपुडा आहे. मग ते प्रोग्राम झाल्यानंतर ना मग ती रुईला जाणार आहे.
धरा ना त्याच्यात.
अलीकडचं नको.
जाम बसलं तिथं. आता तुला
आता जवळ येऊ का?
हा, धर.
आता
लय जोडतोय राज तू. इकडं बघ ना, थांब ना माझ्याकडं.
केस हाताने वरती धरायचे असते त्यांना.
बघ तो कसा वाकडा झालाय गंध.
हा. केस वर धरायचे असतात.
उभं राहा अधिराज.
कशी धरायचे असतात. अधिराज उभा राहा वर.
अरे माझ्याकडे बघा की दोघं बी.
मम्माकडे बघ, हा, इकडं तिकडं मावकडे बघ.
झालं का नाही?
झालं, चल द्या. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी, असं हॅपी दिवाळी, असं हॅपी दिवाळी.
ते मोठं.
तू काय म्हणू? हॅपी दिवाळी. चला मम्माचा जय बाप्पा करा उठून. आता काल मम्मीच्या पप्पाच्या पाया पडले.
करू बंद.
आणि निघालोय रुईला. सोबत मावशीचे मुलं पण आहेत, ऋतुजा, ऋषिका आणि श्रेयश, ते तिघांना पण घेतलंय. आणि आम्ही दोघंजण, राज आणि मी, तर एवढे सगळेजण चाललोय आम्ही दिवाळीच्या सुट्टीसाठी.
मग तुला गाडी बसला, मला चालायची.
बाबा बस सवय मोडली तिथं बसवायची.
घुसायचं ते रॉकेट सारखं आत.
एकीकडे वाट, इकडेच लावायचे.
लय मोठा आवाज होतो त्याचा.
चांगली चांगली प्रॅक्टिस झाली.
बघ आता बघ.
जा तिथं उभा राहा.
लय मोठं होतं बरं का. ते दुसरं नाही होत बरं का, छोटं ते.
तो तरी कुशली परत.
ते सुरसुरे दे ना त्याला. भैया, ते वाट बीत पेटवायला जाशील ना, निघाली म्हणून तर नका ते फेकून दे फटाकडा. वाजला ते फटाका. बंद पडली आता ती.
नाही, स्लो स्लो लागतीये.
नाही, लय नको ते, ते लय वाजले.
तुम्ही जर म्हणले असते ना तुम्हाला इतके फटाकडे आणायचे.
एक सर काढावं लागेल, त्यांचे
लाव, लाव, लाव.
ए कुर्वे हर हर महादेव चिंतामण मोरया, आनंदाचा उदय उदय भैरवाचा
अंकर.
नुसतं तोंडाकडे बघतो.
त्याला काही काळं टाकलं.
आमच्या असतं का?
इकडं बाहेर असते, इथं असते. मला नाही येत.
त्यांना मान ना.
फक्त बळत बळतच काय फार.
ए कुर्वे हर हर महादेव चिंतामण मोरया, आनंदाचा उदय उदय भैरवाचा भले मनोकाचा अंकर.
तिच्या काळात पुढं. राज बाहेर बाहेर.
पण आज
जय कुर्वे हर हर महादेव चिंतामण मोरया, आनंदाचा उदय उदय भैरवाचा चांभले मनोकाचा अंकर.
भंडारा उधळा.
म्हणजे तुमचा इकडचा खंडोबा आहे म्हणून का?
खोबरं खा.
आणि मग संध्याकाळी मम्मीने त्यांनी पण आज पाडव्याचं पप्पांना आणि त्यांना ओवाळलं नव्हतं ऋतुजानी पण. तर मग संध्याकाळी गेल्यानंतर मग त्यांनी पण ओवाळलं. बेडमध्ये लपा त्यांच्या.
चोकर केलं का पाऊस?
ते बघ ना गांधीची रस.
या.
पप्पा द्या हजार टोटा पाच.
जिप्त कशाला कमी कर.
मग तेवढं कोण काय?
ती बघा, ती पण बोंब होती बाहेर.
आणि हा दुसऱ्या दिवशीचा, भाऊबीजेच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर सकाळी सकाळी गावाकडं दिवाळीचा फराळ वगैरे मागायला येतात. तर तसेच एक पोलिसाची वेशभूषा करून आलेले होते दिवाळी फराळ मागायला. त्यांना काहीतरी म्हणतात, मला आता त्यांचं नाव नाही आठवत. तर ते असे कॉमेडी कॉमेडी काहीतरी बोलत असतात दिवाळी फराळ मागायला आल्यानंतर ना.
पगारी फुल अधिकारी.
कोणत्या बालवाडीत होतात?
अंगणवाडीत होतो ताई. 20 वर्ष अंगणवाडीत होतो, डायरेक्ट PSI झालो. बिगर पगारी फुल अधिकारी. काल ऊस लावला पत्र्यावर 40 एकर, दोनवर कांदा लावला, कपाळावर ज्वार लावले, डांबराला भुईमुग लावलाय. काहीच कमी नाही साहेबांना, फक्त खायचं आणि खर्चाचं वांदा डायरेक्ट, म्हणून बदली करून टाकली माझी. आणि पगार पण ड्युटी चालू सध्या. साहेबांचा फोन नंबर आहे 9860 2 बोकडे 1 पाट. दुसरा एक नंबर आहे 96 17 कुठे आहे उतरा. लग्न आहे सासूच्या बापाचं. यंदा लग्न, पुढच्या वर्षी हळद आहे, त्याच्या पुढच्या वर्षी साखरपुडा आहे, त्याच्या पुढच्या वर्षी बारस, त्याच्या पुढच्या वर्षी जावळ आहे आणि त्याच्या पुढच्या वर्षी साखरपुडा आहे. त्याच्या त्याकरता आता मी हेलिकॉप्टर आणलं, मी हरभरा झाडाखाली लावलं हेलिकॉप्टर, त्यामुळे माझी बदली करून टाकली इकडं. अन्न पाणी बंद, चपात्या चालू केल्या. काल आरोपींचा पाठलाग केला, मी पुढून आरोपी मागवतो, त्याकरताच बदली करून टाकली माझ्या इकडे. आणि पिस्तूल घेऊन आले बिगर गोळ्याचा, गोळ्या ऑफिसला ठेवल्या आणि पिस्तूल संग आणलं.
राज, तुला पाहिजे का?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज, पिस्तूल घ्यायचा का?
ये बाळा. ते घेतलं म्हणजे माघार द्यायचं ना.
पिस्तूल घ्यायचा का तुला?
आता ते माघार द्यायला
नको, आपल्याकडे लई मोठी बंदूक आहे.
आहे ना.
तर ते म्हणते, आमच्याकडे बंदूक आहे.
बरं बरं, ठीक आहे मग, ठीक आहे, असू द्या. ते ओरिजिनल आहे, डुप्लिकेट आहे.
काय घेतो तू?
कुणाला आहे तू?
श्रीमंतच आहे मी.
हा?
श्रीमंता देखो आता बिना पगारी फुल अधिकारी. फोटो काढायचा मामा.
दे से हॅलो.
इकडे इकडे हे कोण हे कोण हे कोण. हा हा, हॅपी दिवाळी.
कोण येते?
पोलीस मामा, पोलीस मामा, पोलीस मामा, पोलीस मामा.
आणि दुपारी 3-4 वाजता रुपाली ते पण आले होते तिकडनं भाऊबीजीसाठी ओवाळायला. तर मग तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. राजला श्रीजाने ओवाळलं, पण तो नेमका झोपेतून उठला होता, त्यामुळे त्याच्या लई अंगात आलं होतं, पण दिलं होतं त्याने ओवाळून.
माझ्या चार्जिंग नाही, एक टक्का आहे.
मी तर उचलून घेतलं ना. पुढे हल्ला.
मामाला हाणत.
येड आहे का रे?
यो, थांब ना, तिकडे बघ ना.
मध्ये गंध लावायला खाली गंध लावलाय.
ही बघ सोन पाणी टाकून पित इकडं ना, बाटलीत नाही पित.
काय म्हणू आता मी? चांगलं पाणी पिते.
हीच ना बा.
व्हिडिओ चालू आहे का बस.
क्लिअर होतो नंतर, हो, झाला
मामीला दाखवूया.
सुखी राहा, आनंदी राहा, सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या, लई मोठे व्हा. आणि आम्हाला दरवर्षी लई मोठे मोठे गिफ्ट द्या.
हा किती सकाळी.
काय नाही, ऋषीला म्हणलं हात लाव की त्याला नुसतं बघतोय तूच.
त्या अधिकारी नको नको.
इकडे बघा. आणि ओवाळायचं चालू आहे. आलो आलो.
कांचन ताईच्या सासऱ्याचं काय दुखलं?
मिनी अटॅक आहे.
तुम्हाला हात केला म्हणून मी जरा गप्प बसले. कोणी हात केला तिथं मी विचारत होते तेव्हा.
त्या तरी कुठं फोडून सांगितलं अटॅक डायरेक्ट दुखलं.
हा. एक टेस्ट करायला सांगितली.
टेस्ट केली. डायरेक्ट एवढं सांगितलं असतं तर अटॅक आला तर मिटलं होतं पण.
तुम्ही मोकळं.
तू मला पाय होती.
गेलं इसरून. काय म्हणली काय डबल उद्या बघ ना.
चिडत आहे त्याला, झोप नाही झाली, झोप नाही झाली.
त्याला ना ते एखाद्याने नाही का असं केलं ना बाई बाई, ते जास्त जरा हे होतं.
हा.
त्याच्याकडे वगैरे सांगाय का?
माझ्याकडे बघ.
ऋषी म्हणतोय गोल
तुझ्या नाकाने विजलंय हा ते.
नको समजू सांगा.
हो बाबू, अय्यो मामा बाबा येतोय, मामा बाबा येतोय. कुठे छान आले दीदीचे
अरे
लाडू दे तिच्या हातात. हा.
हे धर ना.
बघा कशी करते त्याला.
धर याला, याला धर.
इकडून ये.
धर, इकडून धर.
हा. घे. ववाळा.
तर आपण एकदा.
ताट झेपना तिला.
पुढं घे ना थोडं तिला.
अगं त्यातल्या वाट्या काढ ना उचलून, सगळं काढ उचलून. तू सोड, तू सोड.
श्रीजा, इकडे बघ बाबू. श्रीजा, अशी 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 ओवाळा.
करा दादाला ववाळा.
रडू नको ग दादा.
कर असे असे कर, असे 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 बघ घे.
इकडून घे ना, इकडून घे ना.
पैसे दे.
घे ना, ते बघ दादा देतोय.
घे.
घे. अरे बापरे, अरे बापरे, दादा काय दिलं?
श्रीजू.
लागलं कोण का?
धर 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 श्रीजा, धर.
नुसतं गोट्या काढतोय आणलं.
ती दे, ती घे. दे.
तो मध्येच पळतोय.
दादाला, दादाला दे, दादाला दे ते.
दे दादाच्या हातात.
दे दादाच्या हातात.
हात घे.
नाही.
हात कर म्हणते त्याला.
तू लागला डोक्याला.
ओय.
बर बघ रे बाबू.
लगेच निघायचंय मम्मी आता डायरेक्ट. चला, कुठं थांबायचं नाही खाली बिली.
अंगठी उचलली काय गं?